वय सात वर्ष.
एक एक काढ दादा.
आता पहिली चिठ्ठी काढत आहे नाग-, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी पहिली चिठ्ठी आहे शिरसदेवी. पॉईंट पंचवीस, दोन पॉईंट पंचवीस येत असल्याने हे पन्नास अपूर्णांक आहे, त्यापेक्षा कमी पंचवीस असल्याने आपल्याला दोन जागा अनुसूचित जातीसाठी रिझर्व होत आहे. त्यामध्ये आता मी अनुसूचित जातीची लोकसंख्या आपल्याला
अठरा गणांसाठी आपल्याचं आरक्षण आहे. त्यामध्ये अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण, आणि ह्या प्रत्येक प्रवर्गामध्ये महिला अशा पद्धतीनं आहे. तर आता पहिल्यांदा असं आहे की अनुसूचित गेवराईचे दोन हजार पंचवीस तहसील कार्यालय येथे पार पडले. माझ्याच बरोबर तहसीलदार संदीप खोमणे आहेत, आमचे नायब तहसीलदार मॅडम आहेत. पंचायत समिती गेवराई येथे एकूण अठरा गण आहेत. अठरा गणांचं आज आरक्षण सोडत पार पडलेली आहे. आरक्षण सोडामध्ये आता आपल्याला पंचायत समिती गेवराईसाठी दोन दोन पद दोन गण हे अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत, नामपुरासाठी पाच गण राखीव आहेत आणि राहिलेले सर्वसाधारणसाठी आहेत. आणि ह्यामध्ये पन्नास टक्के महिलांच्या प्रमाणे म्हणजे अनुसूचित जातीसाठी एक, दोन पैकी एक महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग पाच जागा आहेत त्यापैकी तीन महिला आणि सर्वसाधारण जागा एकूण अकरा आहेत त्यापैकी पाच महिला यांचं आरक्षण आपल्याला आज काढायचं होतं. त्यामध्ये आम्ही लहान मुलगा घाडगे हे असं त्याच्या अनुषंगाने ह्या चिठ्ठ्यांचं वाचन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आरक्षण सोडत आज पार पडलेले आहे. त्यामध्ये आता अनुसूचित जाती ह्याच्यासाठी जे काय आहे त्यामध्ये जातेगाव अनुसूचित जाती एक आणि गडी हे दोन गण जे आहेत ते अनुसूचित जातीसाठी राखीव होते. त्यातले अनुसूचित जातेगाव अनुसूचित जाती महिला यांसाठी आरक्षण पडलेलं आहे. त्यानंतर बाग पिंपळगाव हे सर्वसाधारणसाठी आरक्षित झालेलं आहे. रेवकी सर्वसाधारणसाठी आरक्षित झालेलं आहे. आंतरवली बुद्रुक हे सुद्धा सर्वसाधारण आरक्षण झालेलं आहे. रोहित तळ हा नागरिकांचा मागास प्रवर्ग ह्याच्यासाठी आरक्षण आहे. शिरसदेवी हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षण आहे. गडी ही अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. राजपिंपरी हे सर्वसाधारण महिला यांच्यासाठी आरक्षित आहे. धोंडराई सुद्धा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षण आहे. उमापूर हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला याच्यासाठी आरक्षण आहे. गुळजला सर्वसाधारण प्रवर्ग आहे. त्यानंतर चकलंबाला सुद्धा सर्वसाधारण प्रवर्ग आहे. बंगाली पिंपळा याच्यासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यांच्यासाठी आरक्षित आहे. कोळगावला सर्वसाधारण महिला आरक्षण आहे. मादरमोहीला सर्वसाधारण महिला आहे. पाडळशिंगीला सुद्धा सर्वसाधारण महिला प्रवर्ग आहे आणि रुईला नागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला असे एकूण आज आपण अठरा गणांचे आरक्षण सोडत पार पडलेली आहे.
ता आक्षेप घेण्याची तारीख काय असेल, किती दिवसाचा काय कालावधी?
आक्षेप घेण्याचे.
म्हणजे याच्यावर कोणाचं नाही.
ह्याच्यावर नाही आक्षेप.
नाही, याच्यावर आक्षेप कसा?